नमस्कार आपण पाहणार आहोत प्रतापगडावरील पराक्रम आदिलशाही हादरली विजापूरच्या दरबारातील गोष्ट शिवरायांच्या वाढत्या हालचाली ऐकून आदिलशाही दरबार काळजीत पडला दरबारात झाडून सारे सरदार गोळा झाली एक एक गाजलेले समशेर बहात्तर दरबारात हजर होती आदिलशाही कारभार बघणारी बडी साहेबीन जातीने दरबारात हजर होती दरबारापुढे महत्वाचा प्रश्न होता शिवाजीचा बिमोड कसा करायचा बडी साहेबीन हिने दरबारातील सरदारांना खडा सवाल केला सांगा कोण तयार आहे शिवाजीचा बंदोबस्त करायला दरबारात शांतता पसरली जो तो आपल्या शिवरायांशी मुकाबला करण्याचे धाडस कोण दाखवणार जो तो एकमेकाकडे बघू लागला एवढ्या धिप्पाड देहाचा एक सरदार लवून मुजरा करत पुढे आला त्याचे नाव होते अफजल खान खानाने विडा उचलला तपकातील विडा उचलत अफजल खान म्हणाला शिवाजी कुठला शिवाजी त्याला मी जिवंत कैद करून येथे पकडून घेऊन येतो आणि तसा न सापडला तर त्याला ठार मारून आणतो म्हणजे विजापूर दरबाराचा भारी सरदार ताकदीचा पोलादी हातांनी वाकवणारा भल्या बुऱ्या कोणत्याही मार्गाने आपले काम करण्यात त्याचा हातखंडा अशा अफजल खानाने शिवरायांना जिवंत पकडून किंवा मारून आणण्याचा विडा भर दरबारात उचलला सारा दरबार खुश झाला दरबारात हजर असलेल्या प्रत्येकाला आता शिवाजी भोसला कसला जिवंत राहतो थोड्याच दिवसात विजापूर दरबारात साखळ दंडात बांधलेल्या अवस्थेत शिवाजी हजर होणार नाहीतर त्याचे मुंडके तरी दरबारात सादर होणार अफजल खान मोठ्या आयटीने थाटामाटाने विजापुरातून बाहेर पडला त्याने आपल्या बरोबर प्रचंड फौज व लढाईचे सामान घेतले यापूर्वी अफजल खान बारा वर्ष वाईचा सुभेधार होता त्यामुळे त्याला त्या मुलखाची चांगली माहिती होती मोठ्या घमेंडीने तो महाराष्ट्राची वाट चालू लागला संकट शिवराय त्यावेळी राजगडावर होते त्यांना अफजल खान चालून येत आहे ही बातमी कळली स्वराज्यावर मोठे संकट आले हे त्यांनी ओळखले पण ते डगमगले नाहीत त्यांनी विचार केला खान कपटी त्याची फौज मोठी आपले राज्य लहान आपले सैन्य लहान उघड्या मैदानावर काही खानापुढे आपला निभाव लागणार नाही त्याच्याशी युक्तीने सामना दिला पाहिजे असे शिवराय यांनी ठरवले ते जिजामातेशी सल्ला मसलत करून तसेच त्यांचा आशीर्वाद घेऊन राजगडावरून निघाले आणि त्यांनी प्रतापगडाकडे कूच केले अफजल खानाचे डावपेच शिवराय प्रतापगडावर गेले ही बातमी खानाला कळताच तो चिडला त्याला माहिती होते प्रतापगडावर चालून जाणे सोपे नाही कारण तो किल्ला होता डोंगरात भोवताली डोंगर चांगली वाट नव्हती तोफा चढवायला मार्ग नव्हता शिवाय तेथे जंगली जनावरांचा तर भयंकर शिवराय शिवरायांनी प्रतापगडावरून उतरून खाली यावे म्हणून त्याने डावपेच खेळण्यास सुरुवात केली तुळजापूर पंढरपूर या देवस्थानांना उपद्रव दिला रयतेचा खूप छळ केला हे ऐकून तरी शिवराय प्रतापगड सोडतील व बाहेर येतील असा खानाचा डाव होता शिवरायांनी खानाचा डाव ओळखला त्यांनी प्रतापगड सोडलाच नाही तेव्हा खानाने दुसरा डाव टाकला प्रेमळपणाचे सोम घेऊन त्याने शिवरायांना निरोप पाठवला तुम्ही माझ्या मुलासारखे मला भेटायला या आमचे किल्ले परत द्या तुम्हाला मी आदिलशहाकडून सरदारकी देव येतो शेरा चव्वाशीर खान आपल्याशी कपटी डाव खेळतो आहे हे शिवरायांनी झटकन ओळखले ते सावधगिरीने वागत होते त्यांनी खानालाच प्रतापगडाखाली खेचून आणण्याचा निर्धार केला त्यांनी खानाला निरोप पाठवला खानसाहेब मी तुमचे किल्ले घेतले मी आफरादी आहे मला क्षमा करा आपणच प्रतापगडाखाली भेटायला यावे मला तिकडे येण्याची भीती वाटते शिवरायांचा निरोप ऐकून अफजल खान हसला वा बहुत खुशी आपली दाडी कुरवाळत तो म्हणाला त्याला वाटले या शिवाजीची काय हा डरपोक माझ्याशी कसली लढाई खेळतो आपणच जावे आणि भेटीत त्याला चिरडून टाकावे बस खान शिवरायांना प्रतापगडाखाली भेटायला तयार झाला भेट ठरली प्रतापगडाखालच्या माचीवर भेटण्याची जागा ठरली दिवस ठरला वेळ ठरली भेटींच्या वेळी दोघांनी आपल्याबरोबर एक एक सेवक आणावा आणि आपले दहा अंगरक्षक ठरलेल्या ठिकाणी दूर ठेवावे असे ठरले महाराजांनी खानासाठी चांगली वाट तयार करून घेतली भेटीसाठी छानसा शामियाना उभारला शिवराय फार सावधगिरीने वागत होते त्यांनी आपल्या सैन्याच्या निरनिराळ्या तुकड्या केल्या जंगलात कोणी कोठे लपून राहायचे काय करायचे याबद्दल त्यांना सूचना दिल्या कडेकोट बंदोबस्त केला खान कपटी आहे शिवरायांनी त्याची भेट घेऊ नये असे त्यांना काही सल्लागारांनी सांगितले पण शिवरायांनी खानाला भेटायचे नक्की ठरवले भेटीची तयारी भेटीचा दिवस उजाडला सकाळी शिवरायांनी भवानी देवीचे दर्शन घेतले थोड्या वेळाने त्यांनी पोशाख करण्यास सुरुवात केली पायात सुरवार चढवली अंगात चिलकत घातले त्यावर जरीचे कुर्ते व अंगरका घातला डोक्यात जिरेटोप घातला त्यावर मंदिर बांधला डाव्या हाताच्या बोटात वाघ नके चढवली त्याच हाताच्या अस्तनीत बिचवा लपवला सोबत पट्टा घेतला शिवराय खानाच्या भेटीसाठी असे तयार झाले बाहेर सरदार उभे होते शिवराय त्यांना म्हणाले गड्यांनो आपापली कामे नीट करा भवानी आई यश देणार आहे पण समजा आमचे काही बरे वाईट झाले तर तुम्ही धीर सोडू नका संभाजी राजांना गादीवर बसवा मासाहेबांच्या आज्ञेत वागा स्वराज्य वाढवा रयत सुखी करा आम्ही निघालो शिवराय निघाले बरोबर वकील पंताजी गोपीनाथ आणि महाला संभाजी कावजी एसाजी कंक कृष्णाजी गायकवाड सिद्धी दहा अंगरक्षक होते खान शिवरायांच्या आधीच शामियाण्यात येऊन बसला होता मनोराज्य करत होता त्याच्या शेजारी बडा सय्यद नावाचा त्याच्या हत्यबंद शिपाई उभा होता तो पट्टा चालवण्यात मोठा पटईत होता शिवराय शामियाण्याच्या दाराजवळ आले बड़ा सैयद कडे शिवाजी राजे आत का येत नाहीत वकील म्हणाला ते बडा सय्यदला भीतात त्याला ते तेवढा दूर करा बडा सय्यद दूर झाला शिवराय आत गेले खान उठून म्हणाला या राजे भेटा आम्हाला अब्जल खानाशी झटापट महाराज सावध होऊन पुढे झाले खानाने शिवरायांना आलिंगन दिले दिपाड खानापुढे शिवराय ठेकने होते शिवरायांचे मस्तक खानाच्या छातीशी आले त्या सरशी खानाने शिवरायांना ठार करण्यासाठी आपली मान आपल्या डाव्या बगलेत दाबली आणि दुसऱ्या हाताने शिवरायांच्या कुशीत कट्यारीचा वार केला शिवरायांच्या अंगावरील अंगरका टरकन फाटला अंगरख्या खाली चिलखत असल्यामुळे शिवराय बचावले त्यांनी खानाचा डाव ओळखला अत्यंत चपळाईने त्यांनी खानाच्या पोटावर वाघ नख्यांचा मारा केला डाव्या हाताच्या अस्तनीत लपवलेला बिचवा उजव्या हाताने काढून त्यांनी तो घसकन खानाच्या पोटात खुपसला खानाची आतडी बाहेर पडली खान कोसळला तेवढ्यात त्याचा वकील कृष्णाजी भास्कर पुढे आला त्याने शिवरायांवर तलवारीचा वार केला पण शिवरायांनी पट्ट्याच्या एका घावात त्याला ठार केले ही खनाखनी ऐकून बडा सय्यद घुसला तो शिवरायांवर वार करणार एवढ्यात जिवाजी महाला धावून आला बडा सय्यदचा वार आपल्या अंगावर घेऊन जिवाजी महालाने एका घावात त्यास जागच्या जागी ठार केले होता जिवा म्हणून वाचला शिवा अशी म्हणच पुढे रूढ झाली यावेळी झालेल्या संघर्षात संभाजी कावजीने मोठा पराक्रम केला

असा हा छत्रपती शिवाजी महाराज यांचा गड़ावरील पराक्रम असे अनेक व्हिडिओ